मंडळी, या कलियुगाची रीतच न्यारी, कधी काय होईल याचा नियम नाही. सध्या आसपास ज्या घटना घडतायत त्यावरून उत्तर पेशवाईच्या काळातला एक शाहीर आणि त्याची रचना आठवते. हा शाहीर म्हणजे अनंत फंदी. त्याची जमाना आला उफराटा, सून सासूला लावी बट्टा अशी एक रचना प्रसिद्ध आहे. आता यात बदल करावा लागेल असं वाटावं अशी परिस्थिती आहे. जमाना आला उपराटा, पत्नी पतीला लावी बट्टा असं म्हणण्याची वेळ आली आहे. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे Pimpri Chinchwad परिसरात घडलेली एक घटना. घटना म्हणजे गुन्हाच घडलाय. तो गुन्हा म्हणजे बायकोनं नवऱ्याचा गळा आवळून केलेला खून. कौटुंबिक वादातून घडलेली घटना म्हणजे उफराट्या जमान्याचं निर्देशकच म्हणता येईल. घटना अशी की Pimpri Chinchwad परिसरातील सामाजिक कार्यकर्ते nakul bhoir यांची त्यांच्या पत्नीनं कपड्यानं गळा आवळून हत्या केली आहे. बरं, nakul bhoir हे आपली पत्नी chaitali bhoir हिला आगामी निवडणुकीमध्ये नगरसेवक बनवणार होते, पण बऱ्याच काळापासून त्यांच्यात चारित्र्याच्या संशयावरून वाद होते. म्हणूनच हे प्रकरण नेमकं काय, या बायकोनं आपल्या नवऱ्याला कसं संपवलं, या सगळ्यात पोलीस तपासात काय निष्पन्न झालंय आणि घटना कधी कुठे कशी घडली हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, Pimpri Chinchwad परिसरात मृत nakul bhoir आणि chaitali bhoir हे दाम्पत्य साडी सेंटर चालवायचं. सोबतच सामाजिक कार्यात देखील दोघांनी चांगला जम बसवलेला होता. अशातच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यानं दोघांनी चांगली तयारी सुरू केलेली. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीत मागील काही वर्षांपासून nakul bhoir सामाजिक कार्यात अग्रेसर होते. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड यासारख्या काही संघटनांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. त्यामुळे चाळीस वर्ष नकुल आणि अठ्ठावीस वर्ष वय असलेली त्यांची पत्नी चैताली यांना राजकारणाचं तसेच नगरसेवक पदाचं वेध लागलेले होते. पत्नी चैतालीला नगरसेवक करण्याची नकुल यांची इच्छा होती. यावरून त्यांच्यात सगळं काही सुरळीत सुरू होतं असं वाटू शकतं. पण गेल्या काही महिन्यात नकुल यांनी चैतालीला एका संशयानं सतत भांबावून सोडलेलं आणि तो म्हणजे चारित्र्यावरील संशय. चारित्र्यावरून सतत संशय घेत असल्यानं दोघांमध्ये वाद सुरू होते. घरात असं सुरू असताना बाहेर मात्र निवडणुकीची तयारी जोरदार सुरू होती. Pimpri Chinchwad भागात बऱ्यापैकी त्यांनी जम बसवलेला होता, त्यामुळे जनसंपर्क देखील चांगलाच दांडगा होता. शहराच्या संबंधित ज्या नागरी समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी nakul bhoir कायम अग्रेसर असायचे. नुकतंच त्यांनी पवना नदी सुधार प्रकल्पाविरोधात जनआंदोलन उभारलेलं होतं. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी मोरया गोसावी मंदिराजवळ पाडव्याच्या निमित्तानं भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. हे सगळं सुरू असतानाच घरातील कौटुंबिक वाद रोजचेच झालेले. अशातच अलीकडच्या काही दिवसात दोघात चांगलेच खटके उडू लागले. सततच्या संशयाला चैताली या कंटाळल्या असल्याचं सांगितलं जातं. काल मध्यरात्री दोन तीन वाजण्याच्या सुमारास याच कारणावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. जेव्हा वाद सुरू होता तेव्हा त्यांची केवळ दोन आणि पाच वर्षांची लहान मुलं शेजारच्याच खोलीत झोपली होती. दोघांचं भांडण मात्र हाताबाहेर गेलं. चैताली भोईरने रागाच्या भरात कपडाच्या साह्यानं नकुलचा गळा आवळला आणि त्यातच तो बेशुद्ध पडला. रात्रीच्या साधारण अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. बेशुद्धावस्थेत असलेल्या nakul bhoir यांचा मृत्यू झाला.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाशेजारी असलेल्या माणिक कॉलनीत ही घटना घडली आहे. नवऱ्याचा खून केल्यानंतर chaitali bhoir हिनं स्वतःहूनच पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन chaitali bhoir हिला ताब्यात घेतलं. नवरा बायकोच्या भांडणाचं चारित्र्याचा संशय घेणं हेच खरं कारण आहे की अन्य आर्थिक कारणं आहेत याचा पोलीस आता सध्या तपास करतायत. पोलीस निरीक्षक दीपक गोसावी यांनी दिलेल्या माहितीनुसार nakul bhoir सतत पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्यावरून दोघांमध्ये वारंवार वाद आणि भांडणं व्हायची. त्याचाच राग मनात धरून पत्नीनं पती nakul bhoir याचा खून केलाय. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण सध्याच्या घडीला हे प्रकरण चांगलंच गाजतंय. मृत nakul bhoir यांचा सामाजिक कार्यामध्ये मोठा वाटा होता. मराठी क्रांती मोर्चाच्या अनेक उपक्रमांमध्ये ते जिकरीने सहभाग घ्यायचे. अनेक संघटनांशी देखील त्यांचा संबंध होता. त्याचबरोबर राजकीय नेत्यांशी देखील त्यांचे जवळचे संबंध होते. त्यामुळेच मगाशी सांगितल्याप्रमाणे सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांनी आपल्या पत्नीला नगरसेवक बनवायचं ठरवलेलं होतं. यासाठी आगामी Pimpri Chinchwad महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ते त्यांच्या पत्नीला देखील उभे करणार होते. त्याचप्रमाणे nakul bhoir हे सोशल मीडियावरती सुद्धा चांगलेच ऍक्टिव्ह होते. दिवाळीच्या निमित्तानं त्यांनी सोशल मीडियावरती शुभेच्छांची पोस्ट शेअर केली होती, पण ती पोस्ट आता अखेरची ठरली आहे. पण म्हणजे अलीकडच्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारच्या घटनांमध्ये मोठी वाढ झालेली दिसतेय. चारित्र्याच्या संशयावरून कधी बायकोची तर कधी नवऱ्याची हत्या केल्याच्या घटना या सातत्यानं घडताना दिसून येत आहेत. नुसत्या शाब्दिक वादाचं रूपांतर थेट खुनात होत आहे. जाणकार मंडळी विवाह संस्थाच धोक्यात आलं असल्याची भाष्य करताना दिसून येत आहेत. आता नेमकी विवाह संस्था धोक्यात आली आहे की स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार सुरू झाला आहे हे सांगणं कठीण होऊन बसलं आहे. मग तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.